संध्याकाळचा नाश्ता झालेला आहे. आ आ आला.
हा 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 या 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 या, काय झालं काय झालं?
जाऊन सगळ्या वस्तू चुतू चुतू खाते कसे दूध. गेल्या वर्षी किती मस्त वाटत टपामध्ये. गाडी ठेवली असती तर गाडी धुवून निघली असती अशी.
Hello everyone.
Welcome to your new vlog. मस्त सुंदर सकाळ झालेली आहे आमची आणि वर्षाचा पहिला पाऊस.
आणि पहिल्या पावसाची
बापा खतरनाक पाऊस पडतोय, दिसत नाही.
दिसत नाही
ठीक आहे, रात्रीपासून आमच्या इथे असं वारा वादळ सुटलेलं, बाप रे, सगळी बाहेरची घाण आमच्या घरामध्ये आलेली.
पूर्ण. आणि ती गल्ली तर बाप रे
गल्ली तर बापरे, आणि डोर असे लागायचे बाबा, भरपूर लाईट वगैरे गेलेली. आणि सकाळी उठल्यानंतर बघतोय तर काय मस्त पावसाचं वातावरण झालेलं.
नॉर्मल.
आणि फायनली आता पावसाने सुरुवात केली. रात्री पण एक दोन मिनिट पडून गेला पाऊस आणि आता मस्त सुरुवात केली आहे. जसं की फर्स्ट पाऊस पडते जून मध्ये किंवा असं जून पावसाची सुरुवात चालू आहे. मस्त गार गार आणि रात्री पण बिलकुल गरमी झाली ना, मस्त गार गार वाटलेला, गडगडते किती.
आणि गडगडण्याचा आवाज येतोय. हा
आणि इकडे बघा हा माझ्या बघा कशी करतोय.
श्रियान हा बघा कसा बसलाय.
<laughs> पाऊस आला, पाऊस आला.
अरे वा, पाऊस आला ना, पाऊस आला ना.
मग अशी गेलेला बापडे माझ्या का.
मगाशी चालत चालायला कोण गेलेला? अरे वा, अरे वा, इतनी खुशी, इतनी खुशी.
अरे बापरे, अरे बापरे, ते दादा लोक बघ कसे खेळतायत.
अरे
आणि छत्री पण आणली दादा लोकांनी, ती बघ. अरे बापले, मस्त मस्त. मासवाटी जावं पावसात भिजायला. आणि ह्याच्या आधीचं वेदर होतं ना, असं वाटतं का आम्ही बीचवर जावं. आमचे
जुनी आठवण.
जुनी आठवणी लवशिपच्या संध्याकाळी मस्त बीचवर ह्या टाइम म्हणजे अशा वातावरणात खूप मजा येते, जास्त ह्याला आवडतो तो टायमिंग. सो ठीक आहे, आता कधी गावाला जाऊ तेव्हा आम्हाला हा टाइम मिळाला तर आम्ही नक्की बीचवर जाणार आहोत.
आणि
आणि मस्त मस्त वाटते, मस्त गारवा सुटलेला आहे.
मस्त गारवा, म्हणजे गरमी गरमी निघून गेलेली आहे. एक दोन दिवसासाठी तरी गरमी निघून गेलेली आहे. आणि नंतर बघू किती गरमी करते ती.
आणि आज आता काय जेवायचं काय, बुधवार आहे, मस्त चिकन आलं, चिकन बनवायचं. आणि लाईट पण गेलेली आहे. आणि अशी वाटण पटकन करून घेतलं, मला माहिती लाईट जाणार आहे म्हणून वाटण पण मी करून केले करून घेतलेलं आहे. आणि आता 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 काय नाही, <laughs>
काय ना, आता जेवण बनवतो आणि बघू आता पुढे काय.
पाऊस जाईल चाललाय का जाईल, तो काही जास्त वेळ राहणार नाही.
गेला पाऊस
गावाला पडतोय आपल्या नाही ना,
का माहिती नाही मला पण.
आपल्या इथे मुंबईमध्ये पडला आणि इथे पण पडतोय. पण मस्त जरा गारवा झाला, जामच गरमी, असं चिपचिप व्हायचं.
मस्त गार वाटते, पण दोन दिवसांनी एवढी गरमी करणार आहे ना, बा बा
हा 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 हा. गाडी ठेवली असती तर गाडी धुवून निघली असती अशी.
मस्त चकाचक झाली असती. छोटी पोरे बघा छत्री काढून मोकळे झालेत, भिजले पण, छत्री पण घेऊन.
धुवायचे धुवायचे कशी नको. रात्री तर किती, रात्री किती पोरं होती बाई, बाई छोटी आहे ना, हिने जाम मजा केलेली आहे. बाई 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 गेली गेली गेली.
कुठली? हिने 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 फुल नाचत होती, फुल नाचत होती.
ही रात्रीपासून मजा करते, रात्रीपासून आणि सकाळपासून पण.
आणि ही बघा, ही आम्हाला गॅलरीतून बघते. आम्ही बोलतो ना तरी आम्हाला ना गॅलरीतून बघते ही दीदी.
ही काकी काय करतायत, काका काय करतायत. ती पण दुसरी दादा दिदी आहे का, दादा आहे दीदी आहे की दादा आहे ती छत्रीवाला?
छत्रीवाला दीदी आहे.
हा एक पोरगी आहे ती. हा नाही छत्र्या पण लगेच शोधून काढल्या. अरे लगेच गेला पाऊस होता तिथे सुकलं पण.
लाईटीची वाट बघून कंटाळलो, लाईट का वाटत नाही जराशी. चिकन पण झालेलं आहे आणि भांडी घासते इथं मी, ती पण दाखवतोस काय कशी घास.
आज काय भांडी काय जास्त नाहीत,
ए बाबा एक टब घासलेला आहे तो बघ.
तर तेवढेशीच आहेत एवढे. आणि आमचा
चिकन डन आहे. वडे बनवायचे होते आपण रात्री बनवायला असता, विसरलो म्हणजे होती आठवण पण टाइमपास मग रात्री.
आणि अरे हा विसरलो, जाऊ दे. आणि आमचा झाडूवाला बघा,
ए तू नंगू आहे हा,
आले त्याला दाखवलंय नाही तसा मी. झाडूवाले झाडूवाले, अरे अरे अरे
आंघोळीची वाट बघतो लाईट ये. ए शाईल शाईल
शाईल शाईल श्रियान शाईल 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 शाईल
ए आलिशा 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 I Alisha, कसा आवाज येतो शाईल? आलिशा, आकाश, अजून काय? अभि, अजून काय काय बोलतो? हा आकाश, आकाश चालले बघ.
आकाश आकाश श्रियान आकाश ए श्रियान आकाश, काय नाही. आणि वातावरण एकदम
एकदम छान पाऊस गेलेला आहे.
शांत झालेलं आहे. हा बघा बापा मस्त एकदम आंब्याला पालवी फुटलेली आहे. इकडे ग्रिल लावत होते, ग्रिलचं काम झालेलं आहे त्यांचा. हे बघा जमीन पण आमची सुकून गेली. पोरं <clears throat> cycle चालवायला पण आली. एकदम शांत वाटतंय, असं वाटतंय ना मस्त कुठेतरी जावा. अरे श्रियान दिसतो नंगू. हा
जायचं कुठेतरी फिरायला.
चल जाऊया.
आमची आता सगळीकडे घाई घाई होणार आहे. अरे देवा, आम्ही आता गा आता आम्ही गावी जाणार आहोत, आमच्याकडे परत लग्न आहे आणि आम्हाला बाहेर जायचं आहे.
थोडा निसर्गरम्य वातावरण पाहिजे मस्त पैकी.
अशी अशी घाई होणार आहे ना. आधी आम्ही रिलॅक्स होतो आणि आता टायमावर आमची घाई होणार आहे सगळी. पंधरा दिवस तर राहिले
हा
ना लग्नाला पण पंधरा दिवस, जायला पण पंधरा दिवस, घाईच घाई. कुठे जाऊ काय बघू, अजून कन्फर्म नाहीये, समजेल तुम्हाला पुढच्या पुढच्या ब्लॉग्स मध्ये. आता दिवसभरात काय काय करू आम्ही ते तुम्ही आजच्या ब्लॉग मध्ये बघणार आहात.
परत चिकनची उकळी बघून घ्या आणि आम्ही जेवून घेतो.
हा तू आणि म्या आली.
लाईट आली, लाईट आली रे रे.
वाव.
शियान बाबूची आंघोळ झाल्यावर लाईट आली. आम्ही पाणी गॅसवर तापवलं, आमचा गॅस पण संपत आलेला आहे.
ए बाबडी, चुतू चुतू खाते कश दूध. गेल्या वर्षी किती मस्त वाटत टपामध्ये.
आता कशा बसलाय
ए वा, ए म्या कशी कलते, म्या कशी कलते.
शियान? म्या कशी करते? म्या.
सगळी बाबा याची कामं मूडवर आहेत.
पाऊस पडला भरपूर.
संध्याकाळ झाली, मस्त गारवा आहे आणि गारव्यामध्ये काय पाहिजे असतं आपल्याला? गरम गरम भजी.
गरमागरम भजी पाहिजे होती, कॉर्न भजी, पण कॉर्नच घरात नाही आहे. मक्का भजी पाहिजे होती, पण मक्का नाही आहे, त्याच्यामुळे मग कांदा भजी बनवलेली आहे. आणि मस्त गार सुटलाय पावसाने आज कहर केलेला आहे. इतका पण मुसळधार नाही, पण थोडं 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 चालू आहे.
पण नुकसान करून गेलेला आहे तो.
हम्म भरपूर असं आणि घाण पण वाटते आता थोडी.
आणि इकडे
आणि श्रीची मस्त झोप बीप झालेली आहे, संध्याकाळचा नाश्ता झालेला आहे. आ आ
हा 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 हा, कशी उकळते
मागाशी चिकन उकळताना दाखवलंच ना, आता भजी.
आता भजी.
आणि आमचे साहेब गेलेत आमच्या ड्युटीवर, गेलाय ना, आला आला
हा काय, या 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 या, काय झालं काय झालं काय झालं?
जाऊन सगळ्या वस्तूंना मैं निकला गड्डी लेके. दाखव, डान्स कर. ती मम बॉटल ठेवा, तुला मी नवीन आणणार नाही परत. नो ज्या पायलट बघा काय करतोय. पायलट कुठे आहे? पायलट मम्मा डॅडा कुठे? मम्मा डॅडा, मम्मा डॅडा कुठे आहे? शो मी मम्मा डॅडा. ए काय स्ट्रॉ पकडून नखरे करतोय. आपली गाडी आणजा, गाडी आणजा बाबूची. आमचे फोटो बघा, अजून कमी आहेत.
अजून चार करून घेऊया, म्हणजे भिंतच पूर्ण रंगून जाईल.
बर्थडेला हा महिना कोणता चालू आहे? मे महिना चालू आहे. सप्टेंबर मध्ये फोटो करून आणलेले आणि ते लावू लावू करताना आता मुहूर्त मिळाला, आता लावला आम्ही काल परवा. काय दे. आणि ह्याचे हे असे नखरे. आणि ना आमच्या शेजारी नाही, आमच्या इथे ना रोज म्याव येते हा. आणि हा म्याव आला का हा काही काय पण करत असू दे लगेच धावत जातो. आणि शेजाऱ्यांनी पण ह्याला आवाज दिला की हा जात नाही, ह्याचा एक पॉईंट कमी झाला. म्या बोललं ना कोण पण की हा धावत जातो. आणि मग सगळे हाक मारताना का हाक म्हणणार म्या, मग हाक जाणार बाहेर. जा बाबडी जा, म्या आली म्या आली, दीदी आवाज देते जा जा म्या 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 बघायला जा.
शे मिळाली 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 म्या.
बघ कसं पाणी पितोय आणि पाजलं की पाणी पिणार नाही. आणि आता तो इथे दमलाय, तिकडे जाऊन खेळत होता काकी काकांकडं. आणि आता त्यांना रोग लावतोय, रोग. एकदा संध्याकाळी, कारण दिवसभर ते नसतात घरात, संध्याकाळी कामावरून आले ना की हा उठला की डोअर नॉक करणार, मग जाणार तिकडेच बसणार खेळायला. पाणी पाहिजे असेल तर फक्त इथे येणार ना बाबडा. आयुष बस बस, जा काकी आवाज देते, जा जा. ती बघ काकी बोलवते. हो आत्ताच ते सांडवलंस ना? नाही, नो नो, बाय बाय कर सगळ्यांना. बोल मी आता खेळतो सगळ्यांना, बोल बाय बाय. आत्ता आत्ता आत्ताच. हा मी पुसणार ते. मैं निकला गाडी लेके बोल श्रीयू, मैं निकला गाडी लेके.
ते मी पुसणार, तू उठ उठ, स्टँड अप, उठा जा. Bye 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 bye. कशा ना मग आमची मस्ती संपणारच नाही, आम्ही रात्रभर असंच करत राहू. सो ब्लॉग इथे एंड करते. Bye everyone.